जय शिवराय मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. उरणमध्ये प्रथमच लव जिहाद हा प्रकार झालेला आहे. सर्वप्रथम यशस्वीताई शिंदे यांना भावपूर्ण श्रद्धांजली. यशस्वीताई शिंदे यांचा खून होऊन जवळजवळ 3 दिवस झालेले आहेत आणि 2 दिवस पूर्ण Uran तालुका बंद आहे आणि त्या खुनी दाऊद शेख याला फाशीची शिक्षा व्हावी यासाठी आज कोपरोलीवासियांनी पूर्ण कोपरोली बंदची हाक केलेली आहे. आणि आजचा कोपरोली बंद कशा प्रकारे होणार आहे ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आपण जाऊया कोपरोली गावामध्ये आणि कशा प्रकारे कोपरोली बंद होणार आहे ते पाहूया. यशस्वीताई शिंदे यांच्या मारेकऱ्याला कठोर कठोर शिक्षा हवी आणि त्यांना फाशीची शिक्षा हवी यासाठी आज कोपरोली बंदची हाक केलेली आहे. आणि आजचा कोपरोली बंद कशा प्रकारे होणार आहे ते आपण कोपरोली गावामध्ये आता जाणार आहोत आणि पाहणार आहोत.
आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी.
टोटली दुकाने जवळजवळ बंदच झाली, पण कोणचं उघडं नाही. ठीक आहे, त्यांना काही त्यांना माहीत नसेल, त्याला आम्ही स्वतः सांगितलं भाजीवाल्याला, त्यांच्या तितकी दुकानं बंद आहे, तुझं बंद कर. मी स्वतः माझे याला सांगितलं का तर तू बंद म्हणजे बंद, तू काय लाडका नाही एक बोलत आजपर्यंत मला तुझं माहीत नाही, बंद कर. म्हणजे प्रत्येकाने जो गावकऱ्यांनी जो निर्णय घेतला आहे आणि टोटली गावाने जो सपोर्ट दिलाय बंदला, तो जवळजवळ बंद झालेलाच आहे. आता बाय चान्स कोण, आता मला तर वाटत नाही का संध्याकाळपर्यंत कोण दुकान उघडील, कारण गावकीची ही एकत्र लोक बघून धंदेवाले असतील त्यांना वाटेल का यांचा निर्णय बरोबर आहे आणि तो तिला एक चांगली भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून गावकऱ्यांतर्फे मी देतो.
बंदचा विषय आहे तो काल ठराविक कालावधीसाठी आपला जो कोपरवली ग्रुप आहे, आम्ही कोपरवलीकर, याच्यावर फक्त चर्चा झाली. काय आपल्यातील, आपल्या समाजातील यशस्वी आणि अक्षता तिचा जो निर्घृण हत्या झाली, तिच्यावर अनेक असे काही प्रकार, वाईट प्रकार घडले. त्या पार्श्वभूमीवर आपण सर्व कोपरोली ग्रामस्थांनी जो प्रतिसाद आज दिला आहे तो उल्लेखनीय आहे आणि अशीच आपली एकी याच्यानंतरही राहावी. कारण आज जो बंद आहे तो अनेक वर्ष आपल्या मुलीबालींना, आपल्या वडिलांना एक संदेश दिला जाईल की हा जो बंद आहे जो आपल्या मुलींना सुरक्षित ठेवण्यासाठी केलेला बंद आहे. आणि हा बंद ज्यांनी ज्यांनी गालीधारकांनी असेल, ज्यांनी आपल्या सामाजिक काम करणारे सर्व समाजसेवक असतील, राजकीय पुढारी असतील, यांनी या बंदला पाठिंबा दिल्याबद्दल त्यांचे आम्ही कोपरोलीवासी खूप खूप धन्यवाद देतो. धन्यवाद.
तीव्र निषेध करण्यासाठी आज इथे आपण जमलेलो आहोत. आज जे काही आजपर्यंत जे घडलेलं आहे ही काही पहिली घटना नाही आहे. याच्या अगोदर देखील बऱ्याच घटना घडलेल्या आहेत आणि यानंतर देखील घडू नये यासाठी आज आपण इथे जमलेलो आहोत. ते काय पुन्हा आपण आणू शकत नाही. यशस्वीताईंची जी हत्या झालेली आहे त्यांना काय पुन्हा आपण जीवनदान देऊ शकत नाही किंवा ते पुन्हा आपण काही परत आणू शकत नाही. त्याच्यामुळं आपण जी आज हाक दिलेली आहे कोपरोली बंदची, ती केवळ आणि केवळ फक्त याच्यानंतर अशा प्रकारच्या हत्या आपल्या आया बहिणींच्या किंवा आपल्या मुलींच्या होऊ नये किंवा आपल्या मुलींवर अशा प्रकारचं संकट येऊ नये याकरिता आपण जमलेले आहोत. ह्याच्यामध्ये निष्पन्न काय होईल किंवा काय होणार नाही हा प्रश्न सर्वात महत्त्वाचा नसून ह्याच्यामध्ये पुढे काय करता येईल हे पहिलं पाहणं गरजेचं आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला जे काही ग्रामपंचायत प्रशासनाला मी एक विनंती करतो किंवा जी काही सरकारी यंत्रणा आहे त्याला मी विनंती करतो, पोलीस प्रशासनाला विनंती करतो की जे काही बाहेरचे लोक येत आहेत, भाड्याने राहत आहेत, भाड्याने गाळे घेऊन धंदे करतायत, व्यवसाय करतायत, प्रत्येकाला व्यवसाय करण्याचा अधिकार आहे किंवा प्रत्येकाला कुठेही फिरण्याचा अधिकार आहे, हे वकील म्हणून मला सर्व ज्ञात आहे. परंतु अशा बाहेरील लोक जे येत आहेत त्यांना त्यांच्यावर वचक ठेवण्याकरता किंवा कोण जे आहेत, आता आपण जर भारतामध्ये परिस्थिती पाहिली तर बाहेरील बरेचसे लोक जे बाहेर देशातून पाकिस्तान असेल, बांगलादेश असेल, ह्या इथून येऊन आज भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये किंवा उरणमध्ये बरेचसे बांगलादेशी लोक राहत आहेत. तर जे Uran विभागात, कोपरोली विभागात जे भाडेकरी राहत आहेत किंवा जे धंदे करतायत किंवा ज्यांच्या धंद्याच्या इथे पोरे कामाला आहेत त्यांची प्रत्येकाची शहानिशा करून प्रत्येकाचे कागदपत्र गोळा करणे गरजेचं आहे. ज्याचे आधार कार्ड नक्की ते कुठल्या गावचे आहेत किंवा म्हणजे नेमका उद्या जर त्याने गुन्हा केला तर त्याला शोधायचा कुठे, हा मोठा प्रश्न आहे. कारण आता जी घटना घडलेली आहे त्याला शोधताना पोलिसांचे नाकेनऊ आलेले आहे. म्हणजे नेमकं जे आपल्याकडे लोक आलेले आहेत ती कुठून आलेत, काय करतायत, त्याची भाडे करून म्हणजे भाडे करूनचे भाडे करार घेणं गरजेचं आहे. त्याची एक झेरॉक्स प्रत पोलीस प्रशासनाकडे देखील देणं गरजेचं आहे, जे कायद्याने खरोखर करणं गरजेचं आहे. आणि ग्रामपंचायतला देखील देणं गरजेचं आहे. त्यांचे आधार कार्ड असतील, त्यांचे भाडे करार असतील, त्याच्या प्रत्येक प्रती प्रत्येक घरमालकाने किंवा प्रत्येक भाडे जे गाळे मालक आहेत त्यांनी स्वतःनी अंगावर घेऊन ही प्रत्येकाची झेरॉक्स प्रती फक्त त्यांना 2 मिनटं सांगितलं तरी ते जमा करू शकतात. परंतु ह्या अशा प्रकारच्या गोष्टी मला तर कुठे दिसून येत नाही. त्याच्यामुळे ह्या गोष्टी होणं गरजेचं आहे. ह्या जो निषेध आहे त्याच्यामुळं काय निष्पन्न होईल किंवा काय नाही, पण ह्याचं मला काय माहीत नाही यापुढं काय होणार आहे. परंतु एक आपली गावाची एकता आहे, ह्या गावावर आपला अंकुश असला पाहिजे. आपण स्थानिक आहोत, आपला कंट्रोल असला पाहिजे. बरेचसे लोक काल रात्री 8 वाजल्यापासून चालली चर्चा आमची कोपरोली ग्रुपवर की हे बंद करायचं आहे, तरी पण आपल्या गाववाल्यांनी सर्वांनी बंद केलीत. पण ते भैये किंवा जे मारवाडी लोक आहेत त्यांनी, जे मुसलमान लोक आहेत त्यांनी भरघोस, म्हणजे मी आता स्वतः 3 वेळा गेलो होतो, इकडे 2 भाजीची दुकानं चालू होती, इकडे एक भाजीचा, तिन्ही दुकानामध्ये एकही गाववाल्याचं दुकान नाही. जे गाववाल्यांची दुकान होती त्यांनी स्वतःहून बंद केली. आणि ह्या लोकांनी एवढे मजूर झाले आहेत की एकही लोक ऐकायला तयार नाहीत. म्हणजे आम्ही गुरुअण्णा आणि मी स्वतः दोघं जण आम्ही फिरतोय तरी आता करतोय नंतर करतोय, म्हणजे यांची एवढी ताकद वाढलेली आहे की अजिबात जुमानत नाहीये. त्याच्यासाठी आपण सर्वजण एकत्र येणं गरजेचं आहे. मी ह्याच ठिकाणी मी प्रत्येकाला सांगू इच्छितो, प्रत्येक पक्षाला सांगू इच्छितो की कोणताही राजकारण न करता, कोणताही जातीभेद न करता एक गावासाठी आपल्या समाजासाठी पुढे येऊन प्रत्येकाने जातीने ह्याच्यात उतरा. आणि ह्याचं जर आता जर तुम्ही नियोजन केलं नाही तर आता हे विकसित प्रदेश आहे, म्हणजे आता जर एअरपोर्ट झाला, उद्या आज ट्रेन चालू झाली आहे, उद्या एअरपोर्ट चालू होईल, देश विदेशातले लोक येतील, कोण बाहेरचे लोक येतील, बांगलादेशी लोक येतील, तर त्याच्यावर आपली परिस्थिती मुंबईसारखी व्हायला नको, त्यासाठीच आपण एकत्र जमलेलो आहोत. आणि असंच तुम्ही एकत्रीकरण राहा आणि एकत्रित होऊन आपल्या लोकांना सहकार्य करा, आपल्या लोकांना मोठं करा. मी स्वतः वकील असून देखील बरेच उद्योगधंदे करतोय, तरी पण देखील म्हणजे मला ते उद्योगधंदे करताना जाणवतोय की आपण अशा प्रकारचं सपोर्ट आपल्या लोकांना करत नाही हे मला देखील जाणवतोय. पण हे असं हे सर्व जो तुमचा स्वभाव आहे तो बाजूला ठेवून आपल्या लोकांना तुम्ही सहकार्य करणं गरजेचं आहे, आपल्या लोकांना पुढे नेणं गरजेचं आहे. मला हे देखील समजतंय की बाहेरचे लोकच पाववाल्याचा धंदा आपली लोक करू शकत नाही किंवा जे काही छोटे मोठे धंदे आहेत, परंतु त्यांना धंदा करू द्या, पण त्यांच्यावर अंकुश हा आपला असला पाहिजे असं मला वैयक्तिकरित्या वाटतंय. एवढे मी पुन्हा एकदा यशस्वीताईंना श्रद्धांजली वाहतो आणि आम्ही त्यांच्या परिवाराच्या त्यांच्या दुःखात आम्ही सर्व नागरिक सहभागी आहोत एवढे बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Uran तालुक्यामध्ये यशस्वी शिंदे या मुलीची निर्घृण हत्या एका मुस्लिम तरुणाने केली आणि त्याचा निषेध म्हणून कोपरवली ग्रामपंचायतीने एक मुख्य निर्णय घेतला आणि ग्रामस्थांनी पूर्णपणे बाजारपेठ त्यानिमित्त निषेध म्हणून बंद करण्यात आली आणि संपूर्ण प्रचार रॅली काढली की जोपर्यंत यशस्वी ताईला न्याय मिळत नाही, आरोपीला फाशी मिळत नाही, तोपर्यंत हा निषेध चालूच राहील आणि त्याचा निषेध म्हणून आज कोपरोली बाजारपेठ बंद करण्यात आलेली आहे. सर्व ग्रामस्थांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. मी सर्व ग्रामस्थांचं त्या निमित्तानं आभार मानतो आणि सर्व ग्रामपंचायतीच्या सदस्यांचं आणि इथल्या संपूर्ण व्यापारी वर्गाचं जाहीर आभार मानून ही सभेची सांगता करतो. धन्यवाद.
नमस्कार, तर तुम्हाला मी आजची कोपरोली बंद कशा प्रकारे झालेला आहे तुम्हाला मी माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे. आणि आजची व्हिडिओ आपल्याला कशी वाटली आहे ती मला नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. चला भेटूया उद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.